नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या प्रगतीबद्दल बोलणार आहोत, जी भारतातील हृदयविकाराच्या निदानाचे चित्र पूर्णपणे बदलून टाकणार आहे. बंगळुरूच्या नारायण हेल्थ सिटीमध्ये संशोधक आणि डॉक्टरांच्या पथकाने एका अविश्वसनीय कामगिरी केली आहे. त्यांनी भारतात प्रथमच एक असे कृत्रिम बुद्धिमत्ता AI साधन विकसित केले आहे, जे तुमच्या इलेक्ट्रोकार्डिओग्राम ECG अहवालांवरून केवळ 60 ते 70 सेकंदात हृदयाचे कार्य भाकीत करू शकते. हो, हे AI साधन 1 लाखाहून अधिक ECG प्रतिमा आणि संबंधित इकोकार्डिओग्राम अहवालावर प्रशिक्षित केले गेले आहे. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हे AI साधन पारंपरिक पद्धतींपेक्षा तब्बल 58 दिवस आधी आपल्याला हृदयविकाराचा झटका येण्याचे भाकीत करू शकते. हृदयविकाराचा उपचारात हा एक मोठा टप्पा आहे. बाह्य प्रगती प्रमाणासाठी संशोधकांनी जुलै ते सप्टेंबर 2024 या काळामध्ये 14 तृतीय केंद्रावरून 57,000हून अधिक व्यक्तींवर या AI साधनाची यशस्वीपणे चाचणी केली आणि त्याचा परिणाम म्हणजे ज्या व्यक्तींमध्ये लक्षणीयरित्या घटलेले इजेक्शन फ्रॅक्शन होते, म्हणजेच हृदयातून प्रत्येक ठोक्याला बाहेर टाकल्या जाणाऱ्या रक्ताचे प्रमाण कमी होते, अशा 97% व्यक्तींना या साधनाने अचूकपणे ओळखले आहे. संशोधकांच्या मते हे अनुभव AI शक्तीचे साधन हृदयाशी संबंधिताचे निदान करण्यास एक महत्त्वपूर्ण अंतर भरून काढू शकते, विशेषतः भारतासारख्या देशात जिथे जवळपास 10 दशलक्ष लोकांना हृदयविकाराचा झटका येतो आणि दरवर्षी 1.8 दशलक्ष लोकांना रुग्णालयात दाखल करावे लागते. इकोकार्डिओग्राफी ECHO हे हृदयाच्या कार्याचे मूल्यांकन करण्यासाठी एक सुवर्ण मानक असले तरी हे सर्वांसाठी सहज उपलब्ध नाही. म्हणूनच AI साधन अत्यंत महत्त्वाचे आहे. हे सर्वत्र उपलब्ध ECG machine आणि क्लाउड आधारित विश्लेषणाचा वापर करून लोकांची तपासणी करण्यासाठी एक सोपा आणि मानकक्षम मार्ग प्रदान करते. नारायण हेल्थचे संस्थापक आणि अध्यक्ष डॉक्टर देवी शेट्टी सांगतात, साध्या ECGद्वारे जवळजवळ वास्तविक वेळेत हृदयविकाराचा झटका शोधणे हे प्रगत निदान देशाचे कार्यक्षम नव्हे तर सामान्य लोकांसाठी खऱ्या अर्थाने सुलभ बनवण्यामध्ये एक मोठी प्रगती आहे. AI आम्हाला उच्च गुणवत्तेच्या सेवेचे पोहोच रुग्णालयांच्या भिंतींची पलीकडे वाढवण्यासाठी सक्षम करते, ज्यामुळे जलद निर्णय, लवकर हस्तक्षेप आणि चांगले परिणाम मिळतात. हे नवोपक्रम भारतात जागतिक आरोग्य आणि सेवा क्षेत्रात नेतृत्व करण्यासाठी क्षमतेने प्रदर्शक करतो. हे AI साधन केवळ एक तांत्रिक प्रगती नाही, तर ते लाखोंच्या जीवनात फरक घडवून आणण्यासाठी क्षमता ठेवते. लवकर निदान म्हणजे लवकर उपचार आणि ते चांगले आरोग्य. हृदयविकाराविरुद्ध लढाईत हे एक महत्त्वाचे पाऊल आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.